शेलार एवढे निष्ठेचे, एवढे प्रामाणिक की पक्ष वाढवण्यासाठी अतिशय मेहनत घेतली, पण गाडीमध्ये प्रसाद दुसऱ्याकडेच. पण अध्यक्ष महोदय, मी यासाठी हा मुद्दा मांडतोय की या मुंबई महानगरपालिकेच्या खर्चाच्या व्यवस्थेवर शंका निर्माण आम्ही कुणी नाही तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेली. खर्चाच्या पद्धतीवर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बोट ठेवलेलं आहे. त्यांना या महानगरपालिकेतल्या भ्रष्टाचाराबद्दल चांगली माहिती आहे असा समज Maharashtra त आणि देशामध्ये सगळ्यांचा झालेला आहे. आणि त्यामुळे अशा पद्धतीचं कॉम्पेन्सेशन हे महानगरपालिकेला देताना त्यांची काही ऑडिटेड स्टेटमेंट घेणार की नाही, त्यांच्या पूर्वीच्या झालेल्या मागच्या वर्षीच्या खर्चाची काही चौकशी करणार की नाही, कोणत्या हेडला हे पैसे जाणार याच्याबद्दल काही विचार होणार की नाही, तुम्ही खर्च करत असताना पारदर्शी पद्धतीने काम कसं करणार, याच्यावर मुंबई महानगरपालिकेवर आपण वॉचमन आहे आता. त्यामुळे तुमच्याकडून त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी काय व्यवस्था हे बिलात आम्हाला दिसत नाही. कुणालाही उठून राज्याच्या इकॉनॉमीचे पैसे काढून, माझा विरोध मुंबई महानगरपालिकेला पैसे द्यायला नाही आहे सुनील प्रभू, द्यायलाच पाहिजेत. या मुंबईची काळजी घेतली तर Maharashtra सक्षमपणाने उभा राहतो हे समजणारा मी राज्याचा इथला कार्यकर्ता आहे. मुंबईच्या बद्दल विरोध नाही आहे, पण तुमचे जे भाषणं झाली त्या भाषणामुळे ज्या शंका निर्माण झाल्या त्यासाठीच मी दोन मिनिटं जास्त घेतोय. आणि म्हणून आपण हे कॉम्पेन्सेशनचे पैसे काही न चौकशी करता पहिल्या महिन्याच्या प्रत्येक महिन्याच्या चार तारखेला त्यांच्या तिजोरीत पाठवणार. फार तुम्ही जर पैसे नाही दिले तर एस्क्रो अकाउंट मधून पैसे आपोआप तिकडे वळते करणार. एवढा ताबडतोबीनं लिहिलं या मुख्यमंत्री महोदय, आपलं मन कसं बदललं? एवढे सहजासहजी असे पैसे तिकडे जायला न विचारता पैसे द्यायला तुम्ही तयार कसे झाला? आपण अध्यक्ष महोदय याचा विचार करायला पाहिजे. म्हणजे माणसाचं मतपरिवर्तन गुलाबराव होणं शक्य आहे, पण तुम्ही एकमेव शिवसेनेतले मला दिसता की जे ठामपणाने मागण्या मांडताना तुमचा आवाज तोच असतो, विनंती विनंती करतानाही तुमचा आवाज तोच असतो. पण मुख्यमंत्री महोदय, टोन किती बदलायचा, कशासाठी हे? म्हणजे सत्तेवर राहायचं असेल तर स्वाभिमानाने राहावं. आणि त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की जे पैसे द्यायचे ते मुंबई महानगरपालिकेला दिलेच पाहिजेत, याच्यात कोणताही एकही अवाक्षर असं नाहीये की देऊ नका. पण तुमच्या मनातल्या शंका क्लेरिफाय केल्यानंतर दर महिन्याच्या मागच्या महिन्यात गेलेले पैसे यांनी कसे खर्च केले, आपली जबाबदारी आपण स्वीकारली. पोस्टच पोस्टच मागूनच पोस्ट घेतले बाबा, आम्ही वॉचमन म्हणून काम करतो, पण बाकी पुढे काय राहिलं? त्यामुळे आपण यांच्यावर कसं लक्ष ठेवायचं हे अध्यक्ष महोदय आपण जरा थोडंसं या बिलात आलं असतं तर फार बरं झालं असतं.